गाईज, तर मी आज माझ्या सायकलला बनवलेला आहे खूप खूप चांगली. तर सगळ्यात पहिले मी सायकलला टाकलेला आहे हा लाईट, जो की आहे दोनशे रुपयाचे लाईट आणि लाईट प्लस हॉर्न पण आहे. कसा आहे. आणि ही चावी आहे, हे चाळीस रुपये, हे दोन चाळीस रुपयाचे आर दोन चाळीस रुपयाचे आरसे आजच आजच्या आज टाकलेले आहे, रंगबिरंगी माळा टाकलेले आहे. जर तुम्हाला माझी सायकल आवडली तर तुम्ही पण अशी सायकल तुम्ही पण अशी सायकल तुमची अशी सायकल बनवा आणि मला छान फोटो पाठवा. Bye guys.
ते काय Aarav तुझ्या हातात?
ही माझ्या सायकलची म्हणजे ही माझ्या सायकलची कुलपाची चावी आहे. ही.
बघू बरं कुलूप लागून.